तुळविन देह भान प्रखर को
दानवराज, हा तुझा अहंकार बोलतो आहे,
प्रखर को देह भान खाली
हा अहंकार बोलतो आहे.
समान विश्वदारू पाही
ए, काय तुझी हिंमत लागली आहे?
विश्वदारू पाही प्रखर को देह भान प्रखर को प्रखर को तुळविन देह भान तुळविन पदी
आता मी कमी
कळते नाही नाही ते कोण
दुराभिमान
ए दानवराज, ती वेळ कधीच येणार नाही.
तुळविन पदी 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 पदी
प्लॅस्टिकची देवची होती ना
काचेची कोण देऊची नाही.
पदी तुळविन पदी दुराभिमान हे तुझी हे तुफान तुळविन पदी दुराभिमान हे तुझी हे तुफान घडविना पिरगिर फान
यंदाचाच वर्ष आहे काय? यंदाचाच वर्ष काय? दरवर्षी काय काय असतं?
घडविना पिरगिर फान तरी दशांत होई
गेल्या वर्षी काका गेलो.
देवा, हा
आवडतं तरी नाटक दोघा दोघा कशी येत ये ना.
आई माका नाटकाक नाही, कामाक नाही जाऊक आवडत.
दानवराज, अहंकाराने मंडित झालाय, उन्मादाने मातला आहे. अरे, पराक्रमाचा अभिमान असावा, पण उन्माद असू नये. हा अभिमान नव्हे, हा रणाचा उन्माद. आणि हा तुझा उन्माद शिवण्यासाठी, हा तुझा उल्लेख करण्यासाठी हरिनाम भेट आहे,
मी पिंगुळ्यासून 8 वर्ष
हरिनाम भेट आहे.
कामाक जाता MIDC.
दंडाया हेका
MIDC.
सत्य ब्रह्मचंद्र दंडाया हेका हरिनाम भेट, हरिनाम भेट आहे, हरिनाम भेट.
MIDC जाता कंपनी.
सत्य नटला
आमचं
सत्य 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 नटला तुला सत्य माया, असत्य माया, असत्य माया, असत्य माया माझी हरिनाम भेट, हरिनाम भेट, हरिनाम भेट. दंडाया हेका दंडाया हेका हरिनाम, हरिनाम, हरिनाम राम.
देव.
हा हा आहे.
ए हो! ए सौदंड मुद्रा घेऊन निघाला.
अरे रणराज, तुला काय वाटलंय? अरे जाळून तुझा भस्म सुद्धा करू शकतोय, पण विनाश विपरीत बुद्धी, विनाश का समीप आल्यानंतर प्रत्येकाला विपरीत बुद्धी सुद्धा असते. या आज तुला सुचले हे, अर्थात या विश्वकर्म्याचा काल जे मुसळ हिरावून गेलंय तेच मुसळ तुझ्या मृत्यूचं कारण ठरेल, मृत्यूचं कारण ठरेल, मृत्यूचं कारण ठरेल.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. हे नीलकंठ नागभूषणा उमामहेश्वरा पार्वती परमेश्वरा, कलेच्या माझ्या कलेश्वरा, या राजकर्त्याचा, या विद्रुत राजकर्त्याचा तुला साष्टांग प्रणिपात, साष्टांग प्रणिपात. आणि म्हणून या सोमवती नगरीत कुणालाही कसल्याही प्रकारची नोंदणी नाही. धन दौलत सुख संपत्ती ऐशाराम प्रत्येकाच्या पायाशी लोटांगण घेत आहे आणि जेणेकरून आमच्या नावाचा जय जयकार करताय. तिकडे तिकडे टाळ्यांचा गडगडाट, सनई चौघड्यांचा आवाज आणि या विद्रुत राजकर्त्या नावाचा जय जयकार होत आहे. ऐकून कसा मनाचा समाधान होत आहे आणि समाधान का होणार नाही? साऱ्यांना एका मतानं एका चित्तानं आपलं कर्तव्य पार पाडतायत. लोकपाल अमतपाल सहस्रपती आपलं कर्तव्य पूर्ण करतायत. ध्यान वेगळं एका ठिकाणी वाणी ग्रहण करतायत आणि जेणेकरून आमच्या नावाचा जय जयकार होत आहे. पण ही पूर्व पुण्याई कुणाची असेल तर माझ्या जन्मदात्या माता पित्याची पुण्याई, माझ्या पूर्वजांचा आशीर्वाद, माझ्या देवाचा आशीर्वाद. पण माझा कर्तव्य एकच, माझ्या मातापित्याची इच्छा.
बस खाली.
अरे विदुरथ, या विश्वात तुझी नाव किती अजरामर ठेवायची असेल, प्रत्येकाने तुझंच नाव घेतलं होतं तर एकच कर्तव्य पूर्ण केलं पाहिजे.
बंद कर ना, बंद
प्रत्येक वेळा लिहिण्याचं धारण केली पाहिजे, लिहिण्याचं सारं जग जिंकता येतं.
बंद करतो
आणि तेच कर्तव्य आम्ही आमचं पूर्ण केलं.
बंद करतो.
ते शब्द मी अजिंक्य जिवंत ठेवले आणि म्हणूनच आमची नावकीर्ती गाजताय. पण माझा कर्तव्य प्रातःकाली उठावा, शेताला स्नान करावं, देव करावं, देव पूजन भजन करावं, माता पित्याची चरण सेवा करावी आणि पुढील कर्तव्य पूर्ण करावं. आणि तेच माझं कर्तव्य मला पूर्ण करायचं आहे. माझे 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 प्रकाशो आनंदातुवे, प्रकाशो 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 आनंदातुवे, प्रकाश किंवा तिमिरातुवे, प्रकाश किंवा प्रकाश किंवा प्रकाश किंवा तिमिरातुवे, वाट वर्तमान तुवे गात तुवे माझे माझे प्रकाशो आनंदातुवे,
गरम
थंडी नाही
प्रकाशो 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 आनंदातुवे, प्रकाश किंवा तिमिरातुवे, प्रकाश किंवा प्रकाश किंवा प्रकाश किंवा तिमिरातुवे, वाट वर्तमान तुवे गात तुवे माझे माझे जीवन
आणि सकाळी उठून त्याच्या कामाक जात. 7:30च्या गाडयेक जातो. नाही लावत.
झालं. आज माझ्या मनाचं समाधान, माझं कर्तव्य पूर्ण झालं. पण माझी इच्छा एकच, माझी मुलगी मुलावती आणि दोन प्रधान कन्या आता इथं येण्याची वेळ आलेली आहे. लवकरात लवकर येतील, पाहूया.
बारीक आहे एकदम तो. कोण त्याचा आणला.
मगाशी यार आले
हा नाही नाही तो नाही. नाही नाही.
राहिल्या कुठं?
मालक.
अरे एकापेक्षा एक, एकापेक्षा एक, एका पण ती दुसरी
येतो झाड
मागे काय राहिली?
तू मधलं.
बाबा, आमचं नित्याचं कर्तव्य आहे आणि ते नित्याचं कर्तव्य काय असेल तर तुमच्या चरणाची सेवा.
वा वा वा, आज कळते.
तुमच्या चरणाचे धुलीकण मस्तकी चर्चित केले वाचून आमच्या मनाला कधी शांतता लाभत नाही, कारण
हो,
हा बाबा.
तुमच्या या दोन चरणात पूर्ण विश्व सामावलं गेलं आणि म्हणूनच तुमची चरण सेवा.
पण मला एकच वाटतंय, तू एकटीच बोलते, तुम्ही गप्प का?
काय
अहो बाबा, ते नंतर समजेल.
काही शंका आहे का? ती शंका काही आहे का? नाही ना?
अहो बाबा, अहो नित्यनेमाने हवं
हा हा
आम्ही शांत का याच्या मुळाशी कारण आहे.
तुमचा मंगलमय आशीर्वाद
हो, काय काय?
काय हो, रात दरबार नित्य नियमानं आम्ही आल्यानंतर दुमदुमून जात होता, आज हे थंड थंड का?
होय होय, याला कारण तुम्ही,
कारण
काय?
कारण तुम्ही वेळेवर येत नाही म्हणून थंड थंड.
अरे बापरे,
हो, पण तुम्ही आमच्या पूर्वी या राजगादीवर तुम्ही विराजमान झालात.
हा हो,
भालदार, चोपदार, अमात्य, लोकपाल, मंत्री महोदय सारे जण आहे, यांना फक्त भोजन.
झाले आहेत. नाही नाही, ते प्रत्येकाला विश्रांती घेत आहेत, आपलं त्याने कर्तव्य पूर्ण केलेलं आहे.
पण बाबा ही विश्रांती बंद करा.
हा म्हणजे यथाशक्ती पूर्ण करताय.
विश्रांती जर का बंद केला नसाल ना तर याच्याही पेक्षा रात दरबार सुना सुना भासत आहे, सगळं थंड थंड होत चालणार आहे.
मनुष्य प्राण्याने विश्रांती घेतलीच पाहिजे.
पण विश्रांतीला सुद्धा काहीतरी मेधा मर्यादा आहे.
आहे आहे, मी राजकर्ता आहे, मला मेधा मर्यादा माहित आहे.
घेतले त्या निपटच
त्यामुळे एकच माझा कर्तव्य पूर्ण करा, ते आपलं कर्तव्य पूर्ण करताय.
अहो बाबा असू दे पण बाबांची चरण सेवा करूया.
तुमचं कर्तव्य तुम्ही पूर्ण करा.
हा, हे आमचं
फक्त
ब्राह्मणांच्या
कार्ड आहे.
चरण सेवा करा, चरण फक्त शिल्लक ठेवा.
सेवेबरोबर काकांची सेवा, काकांचे संस्कार जास्त बोलायचं नव्हे.
काकाची नमस्कार. हा हा,
अहो बाबा द्या ना आम्हाला.
काय भाई, तुम्हाला काय कमी आहे?
अहो अहो
तुला काय कमी आहे?
या दोन चरणात अखंड ब्रह्मांड सामावलंय. हे चरण,
म्हणजे चरण तुम्हाला हवंय हो का? हो का? मी काय करू मग?
काय?
हे चरण पाहिल्यानंतर असं
आज पाय
अहो द्या ना,
वाटत राहत, बाबा आशीर्वाद द्या आणि या
देताय ना?
हो, अगं तुम्हाला काय हवंय?
चरणाची सेवा.
अहो द्या, अहो द्या तरी.
तुला काय हवंय मला सांग. तुझी इच्छा मी पूर्ण करणार आहे, कारण दिवसांदिवस तू वाढत चालले. ही बघ कशी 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 चालली आहे ती तू
हो बाबा, हे तुमचे संस्कार. अहो बाबा द्या ना आम्हाला मंगलमय आशीर्वाद.
बरोबर. आशीर्वाद आहे, आशीर्वाद.
आशीर्वाद आशीर्वाद मला द्या, आशीर्वाद मला.
होय होय, अगं होय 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 होय, अगं होय होय होय, अगं होय होय.
बाबा, आशीर्वाद मिळाला.
होय.
मनाची.